बऱ्याच वेळेस असं आपल्याला वाटतं की आपल्या आयुष्यातली गोष्ट जी आहे, कुठलीही इच्छा असू दे, ती पूर्ण व्हावी. त्यामध्ये स्वप्न असू दे, आपली आर्थिक परिस्थिती असू दे, घरातली काहीही गोष्ट असू दे, तुम्हाला जर का हवी असेल ती गोष्ट पूर्ण व्हावी आणि अडचणी तुमच्या संपत नसतील, मागील आजार पण संपत नसेल, काहीही गोष्ट असू दे, कुठलाही त्रास असू दे, तो संपणार नसेल किंवा संपत नसेल, तर ह्या नवरात्रात तुम्हाला एक साधी सोपी गोष्ट करायची आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला दुर्गा स्तोत्राचं पठण दररोज म्हणजे अगदी घटस्थापनेच्या पहिल्या दिवसापासून तर दसऱ्यापर्यंत तुम्हाला दररोज ही सेवा करायची आहे. ते म्हणजे दुर्गा स्तोत्राचं पठण तुम्हाला एकदाच करायचं आहे, सकाळी किंवा संध्याकाळी. पण त्याबरोबर काय करायचं आहे, त्याबरोबर तुम्हाला एक छोटीशी डिश घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्ही कशीही डिश घेऊ शकता, कशाही पद्धतीची डिश घेऊ शकता. अगदी अशी छोटीशी डिश घेतली, त्यामध्ये तुम्हाला श्रीयंत्र ठेवायचं आहे. आता श्रीयंत्र तुमच्याकडे नसेल तर श्रीयंत्र नक्कीच हे घट बसण्याआधी तुम्ही श्रीयंत्र तुमच्या घरात, तुमच्या देवघरात स्थापना करा. तुम्हाला अशा पद्धतीने ते श्रीयंत्र ठेवायचं आहे आणि 9 दिवस दसऱ्यापर्यंत दररोज दुर्गा स्तोत्र म्हणताना तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे आणि त्याचबरोबर तुमच्या देवीचं स्मरण करत करत त्यावर कुंकू व्हायचं आहे. हे दररोज 9 दिवस सलग आणि 10व्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी सुद्धा सलग हे 10 दिवस तुम्हाला सेवा करायची आहे. तुमच्या मागील जी काही इडापिडा असेल, जे काही त्रास तुमच्या मागे होत असतील, ते सगळे या देवीकडे तुम्ही जी काही मागणी घालणार असाल त्या पूर्ण होतील आणि आई जगदंबा तुमच्या हाकेला नक्कीच धावून येईल.